अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे तिसरा श्रावण सोमवार. त्या दिवशीच आपल्याला राखी पौर्णिमा आणि पौर्णिमा सुद्धा येत आहे. असे अनेक योग जुळून आलेले आहेत. सोमवार आहे, रक्षाबंधन पण आहे आणि पौर्णिमा पण आहे. म्हणजे उद्या आपल्याला भगवान शंकराची पण सेवा करायची आहे आणि आपल्या कुलदेवीची पण सेवा करायची आहे आणि तसेच आपल्या भावाला पण ओवाळायचं आहे. ते स कसे कसे ओवाळावे, कशी पूजा करावी, भावाला ओवाळताना भद्रकाळामध्ये भावाला का ओवाळू नये याचे सगळे आज ह्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. व्हिडिओ स्कूप स्किप करू नका आणि पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून बेल आयकॉनचं बटन दाबा. चला तर मग आपण सोमवारची पूजा कशी करायची. आपल्याला प्रत्येक सोमवार सारखंच भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक कसं करावे हे आपला व्हिडिओ आलेलंच आहे, तरी मी एकदा सांगते. उद्या तिसरा श्रावण सोमवार आहे आणि भगवान शंकराच्या पिंडीवरती एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये शिवलिंग ठेवायचे आहे. शिवलिंगावरती दुधानं किंवा पाण्यानं, स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला सुरुवातीला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला शिवमहिम स्तोत्र म्हणायचं आहे, रुद्र स्तोत्र म्हणायचं आहे, महामृत्युंजय मंत्र एक माळ जप करायचा आहे, कालभैरव स्तोत्र म्हणायचं आहे, श्री सुक्त आणि श्री सुक्त झाल्यानंतर आपल्याला शिवकवच, शिवकवच हे नित्य सेवामध्ये सगळे काही आपल्याला हे मंत्र दिलेले आहेत. हे मंत्र झा करून आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता तुम्हाला एवढं सगळे मंत्र म्हणता येणार नाही, संस्कृतमध्ये आहे, तुमच्याकडे वेळ नसेल तर भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्ही फक्त महामृत्युंजय मंत्र म्हणून पण अभिषेक करू शकता. एकशे आठ वेळेस महामृत्युंजय मंत्र म्हणा आणि मग भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करा. समजा तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायला पण खूप वेळ जातो, तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्ही अकरा वेळेस भगवान शंकराच्या पिंडीवर अकरा वेळेस महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. मग स्वच्छ आपल्याला पिंड पुसून घ्यायची आहे. एक पाट अंतरायचा आहे, पाटावरती एक तामण ठेवायचं आहे, त्याच्यावरती थोडेसे अक्षदा ठेवायचं आहे. मग तिथं शिवपिंड स्थापना करायची आहे. शिवपिंड पिंडीला भस्म लावायचा आहे.
हळदी हळदी कुंकू फक्त जिथं पार्वती मातेचं स्थान आहे तिथंच हळदी कुंकू लावायचं आहे आणि शिवपिंडीला आपल्याला भस्म लावून घ्यायचं आहे. भस्म लावून घ्यायचं आहे, अत्तर लावून घ्यायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे, तुपाचं नैवेद्य आपल्याला दाखवायचं आहे आणि मलिद्याचे लाडू नैवेद्याला दाखवायचा आहे आणि तेच लाडू आपल्याला संध्याकाळी प्रसाद म्हणून खायचा आहे उपास सोडवताना. अशा प्रकारे ओवाळून धूपदीप ओवाळून घेऊन मग आरती करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आरती झाल्यानंतर मग पुष्पांजली झाल्यानंतर आपल्याला बसायचं आहे आणि भगवान शंकराच्या पिंडीवर समोर आपल्याला ओम नमः शिवाय ह्या मंत्राचे एक माळ जप करायचा आहे आणि शिवलीला अमृतातला अकरावा अध्याय तुम्हाला वाचन करायचं आहे. अकरावा अध्याय वाचण्यासाठी कसं वाचावे ते माझ्या चॅनलवरती व्हिडिओला आलेलंच आहे, तरी पण मी एकदा सांगते की शिवलीला अमृतांचं अध्याय वाचन वाचन करत असताना आपल्याला आपल्या डाव्या बाजूला एक दिवा लावायचा आहे तुपाचा आणि आपल्या उजव्या बाजूला एक पाणी ठेवायचं आहे पे पेल्यामध्ये आणि अकरावा अध्याय वाचे मोठ्यानं थोडं वाचायचं आहे की ते आवाज आपल्यालाच येईल. आणि मग आपलं वाचन संपल्यानंतर जो दिवा आहे तो दिवा घंटानाद करत आपल्या पूर्ण घरामध्ये दाखवायचा आहे आणि जो पाणी आहे तो पाणी नसून ते तीर्थ झालेलं आहे, ते तीर्थ आपण सगळ्यांनी घरातल्या लोकांनी सगळ्यांनी ते तीर्थ घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला भगवान शंकराची पूजा करून घ्यायची आहे, अभिषेक सेवा करून घ्यायची आहे. आता झालं भगवान शंकराची पूजा झाल्यानंतर आता पौर्णिमा आहे. पण तर पौर्णिमाच्या दिवशी आपण सत्यनारायण पण करतो, श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करतो, श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो. तर ह्या <clears throat> कुलदेवीची पण सेवा आपल्याला झाल्याच पाहिजे. मग कुलदेवीची सेवा करण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये तर देवीचा टाक असेलच, त्या टाकावरती अभिषेक करून घ्यायचा आहे. श्री सुक्त म्हणून अभिषेक करून घ्यायचा आहे, स्वच्छ टाक पुसून घ्यायचा आहे, देवीला अत्तर लावायचं आहे, गेवड्याचा अत्तर लावून मग देवीला हळदी कुंकू अर्पण करून जे काही फुलं वस्त्र आहे अर्पण करून घ्यायचं आहे. आणि देवीची पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला यथाशक्ती वटी भरायची आहे. घरच्या घरीच आपल्याला जर मंदिरात जाणं शक्य होत असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन ओटी भरू शकता. जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य होत नसेल तर तुम्ही घरच्या घरीच देवीची ओटी भरू शकता. ओटीचं सामान आपल्याला माहितीच आहे, न खण, नारळ, ओटीचं सामान आणि अकरा रुपये दक्षिणा, फुलं, हळदी कुंकू ह्या सगळे साहित्य आणि थोडेसे आपल्याला गहू लागणार आहेत. अशा प्रकारे ओटीचं घरच्या घरी भरायची आहे आणि मग दुसऱ्या दिवशी जे साहित्य आहे जे तिला तिथं ठेवायचं आहे. नारळ हे प्रसाद म्हणून घ्यायचं आहे आणि जे खण आहे ना तसंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या पौर्णिमेला आपल्याला तेच खण वापरता येईल. अशा प्रकारे घरच्या घरी देवीची वटी भरून घ्यायची आहे. मग देवीची सेवा आपल्याला करायची आहे. देवीची उच्च कोटीची सेवा म्हणजे आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पाठ.
दुर्गा सप्तशती पाठ केल्याने कुलदेवीची आपल्याकडनं सेवा घडते आणि आपल्या परिवारामध्ये काही अडथळे येत असेल, लग्नात अडथळे, आपल्या मुलाबाळाच्या कार्यामध्ये अडथळे, आपल्या व्यवसायामध्ये अडथळे, आपल्या घरामध्ये काहीही आपल्याला दोष असेल <clears throat> तर त्या सगळ्या दोषापासून मुक्त करणारी सेवा म्हणजे ही कुलदेवीची सेवा. आपल्या कुलांचे रक्षण करणारी, आपल्या कुलाचं सांभाळणा सांभाळणारी देवी तर ही कुलदेवी आहे. तर कुलदेवीची आपल्याकडनं सेवा झालीच पाहिजे. तर अशा प्रकार समजा आता उद्या पौर्णिमा आहे, तुम्हाला जर वाचायला जमत नसेल, एवढा वेळ तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही आवर्जून सिद्ध कुंजिका स्तोत्राचं वाचन करा. सिद्ध कुंजिका स्तोत्र पाठ केल्याने दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्याचं पुण्य प्राप्त होते. पण असं नाही की आपण दुर्गा सप्तशती पाठ सोडून मग सिद्ध कुंजिकाच केले तर चालेल का, तर तसं होत नाही. तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र पण म्हणा आणि दुर्गा सप्तशती पाठ आवर्जून करा जमत असेल. त्याचबरोबर आता आपल्याला भावाला ओवाळायचं आहे. उद्या आहे रक्षाबंधन, वर्षातून एकदाच हा रक्षाबंधन येत असतो. आपल्या भावाच्या प्रगतीसाठी, भावाच्या सद्ग प्रत्येक संकटातून रक्षण करण्यासाठी, भाव आपले कोणत्याही संकटामध्ये येऊ नये म्हणून बहिणीने उद्या भावाला ओवाळायचं असते. ओवाळ ओवाळण्यासाठी सुद्धा काही वेळ दिलेला आहे. तर उद्या भद्रकाळ आहे, दीड वाजेपर्यंत भद्रावा, सकाळी पहाटेपासून तर दुपारी दीड वा एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत भद्रकाळाचा वेळ आहे. असे मानले जातात की ह्या वेळे वेळेमध्ये राखी बांधू नये. ज्या ह्या भद्रकाळामध्ये रावणानेही त्याच्या बहिणीकडून ह्या ब काळामध्येच राखी बांधून घेतली होती. मग तर रावणाचं वध झाला होता आणि सर्वनाश झाला होता असं मानते. पण त्याचबरोबर रावणाचे एवढे कुकर्म होते, एवढे वाईट कर्म होते, त्या कर्मानेच रावणाचं व वध झाला आणि राव रावणाचा नाश स्वतःच करून घेतले. पण अशी एक मान्यता आहे की ह्या भद्रकाळामध्ये राखी बांधू नये, भावाला राखी बांधू नये, भावाच्या सं भावाला संकट येतात अशी एक मान्यता आहे. तर ती जर तुम्ही पाळत असाल तर तुम्ही पाळा, जर तुम्हाला त्या गोष्टी काही पाळत नसाल तर पाळू नका आणि तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. भद्रकाळ आहे उद्या एक वाजून चोवीस सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून तरी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत भद्रकाळ हा वेळ आहे. ह्या काळामध्ये भावाला राखी बांधू नये, दीडच्या नंतर तुम्ही राखी बांधू शकता. आणि भावाला बघा, भाव आपलं सोन्यासारखं राहावं म्हणून आपण सोन्याची अंगठी न ओवाळून हा ओवाळत असतो. आणि भाऊ आपलं कडक राहावं, असं कोणासमोर झुकू नये, कोणाशी समोर आपलं भाऊ.
हात पसरू नये, कडक राहावं म्हणून आपण भावाच्या डोक्यावरून सुपारी ओवाळत असतो आणि आपण एक रुपयाचं नाणं सुद्धा ओवाळत असतो बघा. तर आपल्या भावाच्या भावाची प्रगतीच होत जावी, भावाला कधीही धनाची कमी पडू नये म्हणून आपण भावाला असंच लक्ष्मी मातेला विनंती करत असतो की हे लक्ष्मी माता, माझ्या भावाकडे कधीही धन कमी पडू देऊ नको, म्हणून ते एक रुपया आपण भावाच्या डोक्यावरून ओवाळत असतो. अक्षदा अर्पण करत असतो म्हणजे आपले भाऊ भावाचे सगळे इंद्रिय मजबूत राहावं, आपल्या भावाचे सगळे जंगा भुजा आणि आपलं भाऊ असंच प्रगती करत राहावं म्हणून आपण तांदळाच्या रूपाने भावाला आशीर्वाद देत असतो, भाऊ आपला असंच प्रगतिशील राहावं म्हणून. तर ह्या सगळ्या शास्त्रीय जे आपण भावाला ओवाळतो तर हे सगळे शास्त्रीय नियम आहेत. आणि भावाला ओवाळताना आपण पूर्वेकडे तोंड करूनच बसवावे आणि भावाला ओवाळताना तेलाचाच दिवा लावावा, तुपाचा दिवा हे देवासाठी लाव वापरत असतो. आणि भावा बहीण भावाचं तोंड उत्तर पूर्वेकडे पूर्व पश्चिमकडेच असावं आणि दक्षिण उत्तरेकडे राखी बांधताना तोंड असू नये, तर ते शुभ नसते. तर रक्षाबंधनला सुद्धा ह्या काही शास्त्रीय नियम आहेत. ह्या नियमानं जर पालन करून आपण रक्षाबंधन केले तर खरंच आपल्या भावाची पण प्रगती होते आणि बहीण भावाचं प्रेमसुद्धा अखंड राहतं. हे रक्षाबंधन नसून एक प्रेमाचं नातं आहे, प्रेमाचं हा प्रतीक आहे. हा धागा धागा एक छोटासा धागा आहे, पण त्याच्या मागे खूप काही मोठे शास्त्रीय कारण आहेत. ते धागा नसून भावाच्या रक्षणाचा धागा आहे, भावाच्या प्रगतीचा धागा आहे, भावाच्या प्रत्येक कार्यात यशस्वी होण्याचा हा बहिणीचा एक आशीर्वाद रूपी हा धागा आहे. हा साधा धागा नसून हे एक विश्वासाचा धागा आहे, प्रेमाचा नाता जपण्याचा धागा आहे. तर उद्या रक्षाबंधन आहे, सगळ्या बहीण भावाला हार्दिक शुभेच्छा. आणि ही रक्षाबंधनविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओ शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.